विंदवानी चैतमिंगारमाला सुविताल काय कपालमाला चित्रेंकरय दिगंबराय दिगंबराय नम शिवाय चम शिवाय आज देवाचं दर्शन घेतलेलं आहे घरच्या सगळ्या वरिष्ठांचं दर्शन घेतलेलं आहे आशीर्वाद घेतलेला आहे प्रार्थना एवढीच आहे की परत तिसऱ्यांदा ह्या देशाचं नेतृत्व आदरणीय मोदी साहेबांनी केलं पाहिजे या देशाचे प्रधानमंत्री म्हणून त्यांनी शपथ घेतली पाहिजे आणि एन डी एच्या जास्तीत जास्त जागा देशभरामध्ये निवडून आल्या पाहिजे त्यासाठी आज देवाला प्रार्थना मी केलेली आहे ताई काय सांगाल एकंदरीत चित्र जर बघायला गेलं तर देशाचं चित्र वेगळं आहे आणि एक्झिट पोलमध्ये महाराष्ट्राचं चित्र वेगळं होतं महाराष्ट्रामध्ये कुठेतरी कल जनतेचा कल हा महाविकास आघाडीकडे बघा एक्झिट पोल हे काही फायनल रिझल्ट नसतो एक्झिट पोल हा एक अंदाज असतो आता मला असं वाटतं की आता आपल्याला कोणालाच प्रतीक्षा करायची गरज नाही आहे आज निकाल आहे जण दुपारपर्यंत सर्व चित्र स्पष्ट होईलच आणि विश्वास आहे की महाराष्ट्रामध्ये पण आपल्या महायुतीच्या जागा या जास्तीत जास्त निवडून येतात एक्झिट पोल नंतर त्या ठिकाणी आपण महा आपण त्या ठिकाणी माध्यमांना प्रतिक्रिया दिली होती आपल्या विजयाची त्या ठिकाणी खात्री केली होती एक्झिट पोल आल्यानंतर त्यानंतर आपल्या जे विरोधामध्ये उमेदवार होते महाविकास आघाडीचे त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेले की तशाकडचं जनतेवर विश्वास राहिला आणि एक्झिट पोलवर त्यांना विश्वास आहे मला असं वाटतं की त्यांनी आधी माहिती घेतली पाहिजे की एक्झिट पोल हा कुठून येत असतो तो काय मशीन मशीनमधन येत नसतो तोही जनतेमधनच येत असतो जनतेचाच कॉल घेतला जातो तेव्हा एक्झिट पोल निघत असतो त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी या गोष्टीवर विचार करण्याची गरज आहे की आधी टेक्निकल सगळ्या गोष्टींची नीट माहिती करून घेतली पाहिजे एकंदरीत आता निकाला समोरायला लागले देशभरात एकंदरीत कुठेतरी एनडीए देशामध्ये त्या ठिकाणी आघाडीवर दिसतोय बहुमताच्या आकड्याजवळ एनडीए आहे आपण देखील त्या ठिकाणी आघाडीवर त्या ठिकाणी दिसत एकंदरीत कुठेतरी आता हॅट्रिक आपण करणार आहात काय वाटतं काय भावना आहे विश्वास आहे नक्कीच कारण की जनतेचे आशीर्वाद माझ्यासोबत नेहमी राहिलेले आहे मतदारसंघातल्या जिल्ह्यातल्या जनतेने नेहमी माझी साथ दिलेली आहे खूप त्यांनी प्रेम दिलेला आहे आणि ह्यावेळेसही मला पूर्णपणे विश्वास आहे की जनतेचे आशीर्वाद माझ्यासोबत राहतील आणि परत तिसऱ्यांदा ह्या मतदारसंघाची सेवा करायची संधी मला जनता आपण या ठिकाणी विजयाचा विश्वास व्यक्त केलेला आहे किती लीड आपल्याला त्या ठिकाणी आपल्या मतदारसंघाला यावेळेसही विश्वास आहे की दीड लाखाच्या वरती लीड नक्कीच मला मिळेल